अष्टपैलू खेळाडू आहे, कधी कोपरा रक्षक म्हणून, कधी मध्यरक्षक म्हणून आणि वेळ पडल्यास एक उत्तम चढाईपटू म्हणून देखील त्यांना एक महत्व आहे. असा शुभम आहे, कधीही केव्हाही कुठेही लागतो. याला आपण हुकमाचा खेळाडू असं देखील म्हटलं तरी चालेल. पुन्हा एकदा ऋत्विक चढाईसाठी येतोय. 5 vs 1. दर्शन मात्र मैदानाच्या बाहेर. तिकडे 5-1, दिवलांगकडे 5 आणि रोहा संघाकडे 1 गुण आहे.
तुला दिसत नाही पण मी आलो तर.
पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय.
तो किती आहे त्या मला म्हणजे आता तो आता अटकवल म्हणून तो तिथूनच गॅप काढून गेला तो तुला बघितलं तो कुठून गेला बोल. तू आता तू समोरच्या आहे कॉर्नरच्या आहे पकडा असा हा ही टेक्निक मेन आहे. तुम्ही मॅच बघत नाही तुम्ही खेळाडू कसा कंपनी कसं करतो म्हणून तुम्ही फसता. तुम्ही बघायचं रेडर कुठून
सुंदर, पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं दर्शन आपण पाहिलं. जिथे गती तिथे प्रगती आणि जिथे ध्यास तिथे अभ्यास. आजूबाजूला थंडी आहे थोडी थोडी, तरी सुद्धा त्या थंडीचे वस्त्र परिधान करून या ठिकाणी आपला खेळ पाहण्यासाठी आलेले लोक. पुन्हा एकदा दर्शन आणि दर्शन बोनस गुण आपल्या संघासाठी घेतोय. ऋत्विक चढाईसाठी येतोय. हो हो, सुंदर. प्रतीक गवंड यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं टॅकल केलं आणि लगेचच मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये असणार विश्वा या ठिकाणी अर्थात त्यांच्या या टीमच्या माध्यमातून आणि सांघिक शक्तीच्या माध्यमातून खेळाडूला अडवलं गेलं. पुन्हा एकदा राज जंगम, ज्याच्या चढाईमध्ये धार आहे असा हा राज जंगम आहे.
आयफोन घेऊन आहे ना मॅचिंग तर
युवा कबड्डी असेल, रायगड कबड्डी असेल, अशा अनेक स्पर्धांचा अनुभव आहे, अनेक लीग स्पर्धांचा अनुभव आहे.
कोणत्या बाजूने भलतीच कोणत्या
असा हा राज, त्याच्या मध्ये आपल्याला चपळाई पाहायला मिळते, गती पाहायला मिळते. आता मात्र सुयोग गायकर चढाईसाठी येतोय.
पण कोणत्या जिल्ह्यात
सुंदर अशी आपण कबड्डी, योग्य अशी शरीरयष्टी आहे असा हा सुयोग गायकर आहे.
पण उतरायला लागल. मग
परंतु सुयोग गायकर काही थांबता थांबेना, ऐकता ऐकेना, जे ठरवलंय ते केलंय आधी.
या या या.
आणि किती 1 2 3 4 5 आधी केले मग सांगितले, हे वाक्य निश्चितपणे आपल्या खेळासाठी लागू पडतं की कुठेही खेळाचा गवगवा नाही, कुठेही खेळाचा मोठेपणा नाही, कुठेही खेळाचा वेगळंपण नाही. इथे मात्र प्रत्यक्ष ग्राउंडवर झुंजायचं, लढायचं आणि मग त्याच्यातून काहीतरी मिळवायचं, ते सुद्धा यशस्वीपणे ही मात्र सुयोग गायकर आपण स्वतः करून दाखवलं. अर्थात प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी ॲडव्होकेट कुंदन अर्थात मुख्य प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी आपण पाहतोय. आणि अशा पद्धतीनं इथे धैरण संघ मात्र काहीसा पुढे जाताना आपण काहीशा गुणांनी पुढे असताना आपण पाहतो. आता मात्र कमी चढाईसाठी त्या ठिकाणी शिवाई बांधण संघाचा खेळाडू तो सुद्धा त्या ठिकाणी थांबलाय. अर्थात इकडे बोनस आणि तिकडे 3 गुण अशी गुणांचा मात्र वाढता आलेख पाहता मरीदेवी धैरण हा संघ मात्र पुढे सरसावतोय. 20-6 असा हा गुणफलक आहे. 14 गुणांची तब्बल आघाडी या ठिकाणी आतापर्यंत आपण धैरण संघाकडे पाहतोय. मात्र
तिकडचा काय होतं माहिती
ह्या आघाडीला सामना करायचा आहे तो म्हणजे शिवाई बांधण. आपल्याला
तो बघ, तो बंगालवाला
आपला देखील मनमोहक खेळ, आपला देखील चतुरस्त्र खेळ, आपला देखील अष्टपैलू खेळ हा रसिक मनासमोर आणायचा आहे.
तो बघ तिकडला
आणि सामना मात्र इथे मध्यंतरासाठी थांबलेला आहे. काहीशा आघाडी संघ सुरू आहे. दोनही इकडे तिकडे मैदान क्रमांक 2 वर तर अतिशय अटीतटीचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. राकेश गायकवाड असेल, तिकडे पार्थ असेल. 20 आणि 6.
रेडरला डायरेक्ट
भेट गेला बाहेर.
मध्यंतरपर्यंत 14 गुणांची आघाडी आहे. मोडून काढायची आहे, फेडायची आहे, पण ती फेडली जाणार का? तर चित्र मात्र या ठिकाणी वेगळं दिसणार का? आणि एक गुण तर मात्र मिळवतोय. आपण टीव्हीवर सुद्धा पाहिलं आणि आता मात्र इथे सुयोग चारीमध्ये तिकडे सुद्धा अनिल पाटील सारखा खेळाडू त्या ठिकाणी खेळतोय. पुन्हा एकदा दर्शन. अनेक ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान सन्मान किताब मिळवणारा हा दर्शन आहे.
लाईनीला
पायातील चलाखी, पायांमधील ताकद आणि प्रचंड आत्मविश्वास हा मित्रांनो खूप गरजेचा असतो. विविध ठिकाणी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी आपली सगळी मंडळी मात्र कबड्डी म्हटलं की मग एकत्रितपणे येऊन या ठिकाणी ह्या कबड्डीचा आनंद मात्र आपण घेत असतो. मग सगळा ताण, सगळं भान विसरून आपण हे कबड्डीमय होत असतो. असा हा कबड्डी खेळ आहे. रसिक मनाला वेड लावणारा खेळ आहे. ओके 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 लाईनमन, हा त्याला लाईनमनला सगळे अधिकार आहेत, लक्षात घ्या. त्या ठिकाणी घ्यावा लागणार आहे आणि रस्ता मात्र आता या ठिकाणी निश्चितपणे सुकर आहे का? कारण उरले सुरले दोन खेळाडू आहेत, त्यामध्ये आता बैलमारे या ठिकाणी चढाईसाठी आणि इथे मात्र आत्महत्या करावीच लागली आहे. काहीच चित्र बदलणार का? आता मात्र रसिकांना सुद्धा आनंद देणारा क्षण आहे, डोळ्यात साठवणारा क्षण आहे आणि मनापासून रसिक मन या खेळाकडे पाहतोय. युट्यूबच्या माध्यमातून अनेकांपर्यंत ही स्पर्धा पोहोचले. अनेक जण विविध ठिकाणाहून ही कबड्डी स्पर्धा पाहताय. हेच ह्या खऱ्या अर्थानं मंडळाचं यश आहे, जे विठ्ठल रुक्मिणीच्या आणि प्रेमापोटी या ठिकाणी प्रत्येकालाच वाटत असतं माझा संघ जिंकावा, माझ्या संघाने या स्पर्धेमध्ये यश संपादन करावं.
कुठं म्हातारी आहे ना.
आता मात्र 15-20.
ऋत्विक चढाईसाठी आलाय. संघ पुन्हा एकदा उभारला आणि बोनस अर्थात ऋत्विकच्या बाजूनं पुन्हा एकदा दर्शन भिंगे. तिकडे 7-11. एक खरोखर महत्वपूर्ण लढत आहे. म्हणजे जसं की अंतिम सामनाच या ठिकाणी सुरू आहे, अंतिम सामन्याचं चित्र या ठिकाणी जसं की आमच्या रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळतोय, इतकं सुंदर. हो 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 हो, क्या बात, जबरदस्त. पुन्हा एकदा मिळतोय की न मिळतोय, इथे मोह आवरता आपल्याला माहित आहे. मग हे असंच आहे. मग डेअरिंग करायची की नाही, पकडायला जायचं की नाही, मग खोलवर चढाई करायची की नाही, हे अनेक प्रश्न आमच्या खेळाडूंना भेडसावत असतात. आणि ज्याच्यातून जो डेअरिंग करतो, कारण कबड्डी हा डेअरिंगचा सुद्धा खेळ आहे. मग जरी प्रशिक्षकाने सांगितलं नको तरी सुद्धा मग आपला आत्मविश्वास काय म्हणतोय हे देखील तितकंच महत्वाचं आहे.
घंट्यानं कामच नाही तो.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे, 16-21. 5 गुणांची आघाडी आतापर्यंत मरीदेवी खैरण या संघाकडे आहे. बघा, 5च्या आघाडी पिछाडीमध्ये बोनस मात्र झालाय. अरे पंच आहे तिथे, पंच. पुन्हा एकदा सुयोग. आता मात्र या लढतीमध्ये काहीतरी घडलंय आणि आता पुन्हा एकदा एक गुण नक्कीच सुयोगच्या माध्यमातून, सुयोग वायकरच्या माध्यमातून. आता मात्र रचना, व्यूह रचना शेवटची काही मिनिट. पुन्हा एकदा दर्शन एक वेगळाच कॉन्फिडन्स स्वतःचा घेऊन एखाद्याची वेटेज असते, एखाद्या खेळाडूची किंमत असते. अरे हिंमत असेल तर किंमत मिळते, हे देखील विसरून चालणार नाहीये. आता मात्र काहीसा प्रश्न निर्माण करणारा हा खेळ, कोड्यात टाकणारा हा खेळ, उत्कंठा वाढवणारा खेळ. दोनही संघांचे त्या ठिकाणी हितचिंतकांवर एवढं प्रेशर आहे, एवढं प्रेशर आहे, एवढं प्रेशर आहे की विचारू नका, एवढं प्रेशर आहे. खूप प्रेशर मध्ये खेळाडूंपेक्षा हितचिंतकांना खूप प्रेशर असतंय.
काय घडणार? एक प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. एक पक्ष हे बाजूला राहिलं, परंतु नामांकनासाठी आपण खेळत असतो, आपल्या संघाच्या नावासाठी आपण खेळत असतो. मग आता प्रतिष्ठा नावाची आहे आणि प्रतिष्ठा मात्र पणाला लागणार आहे. तिकडे सुद्धा 14-13. हो हो हो, क्या बात है. म्हणजे जी भाग्यपत्रिका आहे ना वनदेव क्रीडा मंडळ पाले पवनजी, या ठिकाणी भाग्यपत्रिका अतिशय सुंदर पद्धतीने आपण आखली. अतिशय सुंदर भाग्यपत्रिका. की कबड्डीमध्ये काय मिळतंय, हे कबड्डीमध्ये हे मिळतंय. हा जो आनंद आहे ना, हा तुम्हाला कुठे विकत मिळणार नाहीये. हा फ्री ऑफ चार्ज मधला आनंद आहे. हा बिंदास लुटा, तुम्ही आनंद घ्या, आनंद द्या, मात्र प्रामाणिकपणे. ओ हो, क्या बात आहे. आणि ही खेळाडू वृत्ती देखील तितकीच महत्वाची आहे. प्रतीकजी, खेळाडू वृत्ती खूप महत्वाची. की मारलाय म्हणजे मारलाय. खूप सुंदर. जर ही आला तरी दहशत निर्माण करणारा खेळाडू दर्शन आहे. हो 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 हो, क्या बात आहे. इथे मात्र सुयोगला टिपलाय, अचूक टिपलाय. इथे बघा ना कसं आहे, या संघातील खरी जो दर्दी खेळ आहे, दर्दी खेळ. आणि आता पुन्हा एकदा तशाच पद्धतीनं जिकडे पिछाडी असते ना तिकडचा खेळाडू बिनधास्तपणे खेळू शकतो, परंतु जिकडे आघाडी असते ना तिकडे कुठेतरी भीती असते मनामध्ये. आणि हेच सेम आपल्याला पाहायला मिळतंय. तिकडे 17-13, तिकडे रोहा 17वर गेला, दिवलांग 13वर आला. पाहायचं आहे पुन्हा एकदा ऋतिक आहे, चढाईसाठी ऋतिक गेलाय.
मारायला सांगायला पाहिजे इकडे पॉईंट.
संघ कुठून कुठे आला याला म्हणतात खेळ. या खेळाला अनन्यसाधारण महत्व आलं या अशाच खेळांमुळे, विशेषतः कबड्डीमुळे. तिकडे बघा, तिकडे सुद्धा मैदान क्रमांक 2 वर संयमानं खेळा, मैदान क्रमांक 2. चला खेळ पुन्हा.
अरे वा, एक नंबर रे.
तिकडे पुन्हा एकदा 18-14, 18-15. हो हो, 3 गुणांची आघाडी, 3 गुणांची पिछाडी, दोनही संघ. पाहायचा आहे मैदान क्रमांक 2 वर रसिक प्रेक्षकांचा पुन्हा एकदा मैदान क्रमांक 2 कडे त्या ठिकाणी मार्गक्रमण होत असताना आपण पाहतोय. सगळ्या मॅच टाईट या ठिकाणी, टाईट मध्ये फाईट आपण होत असताना पाहतोय. Pressure match.
हा कुस्ती काढली त्यांनी.
राज मोरे चढाईसाठी जातोय. राज मोरे एक नामांकित अष्टपैलू खेळाडू आहे. कोपरा रक्षक असेल, चढाई बाजर असेल, अशा विविध गुणांच्या माध्यमातून या ठिकाणी जय बजरंग रोहा संघाचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू आहे, नेतृत्व करणारा खेळाडू आहे. पाहायचंय 18-15 असा गुणफलक त्या ठिकाणी लागलेला आहे. परंतु प्रश्न प्रतिष्ठेचा आहे. मैदान क्रमांक 2 जिंकला तर आज, हरला तर बाहेर, हे मात्र महत्वाचं आहे. संपूर्ण रात्रभर या ठिकाणी आपण खेळला, आता मात्र चीज होणार आहे त्याचं.
काय निघत.
आतापर्यंत बक्षिसाचं पात्र ठरलेले संघ, ज्यामध्ये भैरवनाथ यशवंत खार, वरीदेवी थेरड आणि पांडवादेवी रायवाडी हे 4 संघ सेमीफायनल मध्ये दाखल झालेले आहेत आणि सॉरी 3 संघ सेमीफायनल मध्ये पात्र ठरलेले आहेत. आता मात्र चौथा संघ मैदान क्रमांक 2 वरून येणार. मग रोहा येतोय की दिवलांग येतोय हे देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. अर्थात चौथा सेमीफायनल मध्ये येणारा संघ कोणता? आता मात्र वाघ ठाकूर.
हा पॉइंट मारला असता तर काहीतरी झालं असता. हाय काय पण साकली नाही ना.
22-15.